मित्रांनो, आज आठवड्याच्या शेवटच्या दिवशीही बाजारानं हे मायनसमध्ये क्लोजिंग दिलेली आहे. सेन्सेक्स हा 329 अंकानं मायनस झालेला आहे, 0.43%. निफ्टी 50 113 अंकानं मायनस झाला आहे, 0.49%, जवळपास अर्धा टक्के. निफ्टी बँक 221 अंकानं मायनस आहे, तर निफ्टी मिड कॅप 100 हा 835 अंकानं मायनस आहे, 1.5 टक्क्याच्या वर हा मायनस झालेला आहे. सेन्सेक्स 330 अंकांनी घसरला. निफ्टी 23,100च्या खाली बंद झाला. मिड स्मॉल कॅप शेअर दबावाखाली राहिले. आज मिड कॅप आणि स्मॉल कॅप शेअरमध्ये पुन्हा मोठी घसरण झालेली आहे. पोर्टफोलिओ बराच मायनस होता, तुमचाही कदाचित मायनस असेल. कमेंटमध्ये सांगू शकता पोर्टफोलिओ मायनस होता का प्लस होता. तर ट्रेडिंग वीक शेवटच्या दिवशी बाजारात चढउतार दिसून आले आणि सेन्सेक्स निफ्टी घसरणीसह बंद झाले. मिड कॅप आणि स्मॉल कॅप समभागात विक्री झाली, तर रियालिटी, ऑइल, गॅस, फार्मा समभागात घसरण झाली, तर एनर्जी, ऑटो, PSC निर्देशांक घसरणीवर बंद झाले. व्यवहाराच्या शेवटी सेन्सेक्स 330 अंकांनी घसरलेला आहे. आता आपण निफ्टीचा चार्ट बघू. इथं बघू शकता, मी कोविडपासूनचा निफ्टीचा चार्ट हा ओपन केलेला आहे. इथं बघू शकता वर निफ्टी 50 आणि आता 23,000च्या पुढं निफ्टी आज बंद आहे आणि मी कोविडपासूनचा निफ्टीचा चार्ट हा ओपन केलेला आहे. तर किती पडला होता कोविडला? तर इथं बघू शकता तुम्ही, हा कोविडला जेव्हा मार्केट पडलं होतं तेव्हाचा हा टॉप आहे आणि मी तिथूनच हे धरलेलं आहे आणि जिथपर्यंत पडलं होतं तिथपर्यंत हे धरलेलं आहे. आणि निफ्टी 50 हा जवळपास 39% त्याच्या टॉपपासून पडलेला आपण इथं बघू शकतो. त्याच्यानंतर तो वर गेलेला आहे आणि त्याच्यानंतर किती घसरण झाली तर आपण तिथं पुढं बघू. इथं बघू शकता, त्याच्यानंतरची जी घसरण आहे ती या बघा, ही घसरण आहे. थोडंसं अजून खाली घेतो म्हणजे आपल्याला बघायला सोपं जाईल. इथं बघू शकता तुम्ही, त्याच्यानंतरची ही घसरण आहे. हा टॉप आहे आणि हा त्याचा शेवट आहे आणि ती घसरण आहे जवळपास 18 टक्क्याच्या पुढं. त्याच्यानंतर एक छोटी घसरण पुन्हा एकदा झाली होती, तर ती इथं बघू शकता, हा टॉप आहे, हा त्याचा खालचा शेवट आहे. तोही जवळपास 11% निफ्टी पडला होता, म्हणजे जवळपास 39% कोविडला, त्याच्यानंतर 8.5 18 टक्क्याच्या आसपास, त्याच्यानंतर आणि पुन्हा 10 टक्क्याच्या वर जवळपास 11% पुन्हा निफ्टी पडला होता. तर आता किती पडला आहे? तर आता इथं बघू शकता, आता निफ्टी पडलेला आहे 12 टक्क्याच्या वर. इथं बघू शकता, हा टॉप आहे हा निफ्टीचा आणि आजची क्लोजिंग जिथं आहे तिथपर्यंत धरलेला आहे आणि 12 टक्क्याच्या वर निफ्टी 50 हा पडलेला आहे. बरं, आता हे बघून आपल्याला काय समजलं? इथून मार्केट पडणार का वाढणार हे समजतंय का? नाही.
कोविडच्या वेळेस इतकं पडलं, त्याच्यानंतर इतकं पडलं, त्याच्यानंतर इतकं पडलं, हे आपण फक्त बघू शकतो. कधी 10% पडलं असेल, कधी 12% पडलं असेल, कधी 15% पडलं असेल, परंतु आता ते पडणं थांबणार आहे आणि इथून वर जाणार आहे का हे कोणी सांगणार नाही, किंवा इथून तो खाली जाणार आहे की नाही हेही कोणी सांगणार नाही. ही जी 12.5%च्या आसपास जी आज घसरण आहे निफ्टी 50ची, ती अजून वाढू शकते का इथून वर फिरू शकते हे कोणी सांगणार नाही. परंतु ह्यामध्ये एक गोष्ट क्लिअर समजते ती ही की इथं ज्यावेळेस निफ्टी ट्रेड करत होता ऑल टाईम हायला, त्यावेळेस जी रिस्क होती ती रिस्क आता तेवढी राहिलेली नाही. म्हणजे आता हे 100% आहे की आता आपली रिस्क कमी झालेली आहे. आता केलेली गुंतवणूक ही आपल्याला अजून जास्त खाली घेऊन जाणार नाही हे क्लिअर आहे. इथं केलेली गुंतवणूक निश्चित, मी जेव्हा 1.5 वर्षापूर्वी पोर्टफोलिओ बनवलेला आहे तो आता माझा मायनसमध्ये गेलेला आहे. म्हणजे जे आपण गुंतवणूक केलेली आहे ती वरच्या लेवलला असेल तर ती मायनस झालेली आहे आणि तोच पोर्टफोलिओ जो माझा 3, 4, 5 वर्षाचा पूर्वीचा आहे तर तो प्लसमध्ये आहे, बाकीचे तिन्ही, पण एक पोर्टफोलिओ माझा मायनसमध्ये गेलेला आहे. तर सरळ आहे की रिस्क कमी झालेली आहे. वरच्या लेवलला जी रिस्क होती त्याच्यापेक्षा आता रिस्क कमी झालेली आहे. बऱ्याच कंपन्या, जवळपास सगळ्याच चांगल्या चांगल्या कंपन्या आपल्याला अपेक्षेपेक्षाही जास्त खाली मिळत आहेत. म्हणजे असं वाटत होतं की ही कंपनी आता ह्याच्या खाली येणार नाही, त्याच्याही खाली कंपनी आलेली आहे. आणि मी जी गुंतवणूक केलेली आहे की बाबा आता एंजल वनच घ्या, एंजल वन मी 2600ला गुंतवणूक केली, आता 2300 आहे. मग आता काय करायचं, तर हे त्याच्याही खाली ह्या कंपन्या आलेल्या आहेत. तर येऊ द्या, ह्या कंपन्या खाली आल्या असतील, येऊ द्या, प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे. ह्या कंपन्या जेव्हा वर फिरतील किंवा मार्केट जेव्हा वर फिरेल तेव्हा जास्तीत जास्त आपलाच फायदा होणार आहे. पैसे असतील तर लावा, नसतील तर बिंदास राहा. आपण कोणतीही चूक केलेली नाही, फक्त आकड्यामध्ये मायनस दिसत असेल. लाखानं पोर्टफोलिओ रोज माझाही मायनस दिसतो, म्हणून काय करायचं, काहीही नाही. मी माझा अनुभव सांगतो, फक्त टिकून राहा, पैसा आपला 1 रुपयाही जाणार नाही. कोणतीही कंपनी आपला पैसा बुडवणार नाही, कारण आपण ग्रोथ असलेल्या कंपनीमध्येच पैसे लावलेले आहेत. फक्त निफ्टी 50चा मी जे चार्ट ओपन करून आज हा तुम्हाला इथं दाखवलेला आहे तो फक्त याच्यासाठीच की आपली रिस्क कमी झालेली आहे. म्हणजे गुंतवणूक करण्यासाठी आपण जी रिस्क घेतो बाजारामध्ये ती रिस्क आपली कमी झालेली आहे. म्हणजे आता केलेली गुंतवणूक ही आपली रिस्क फ्री ठरू शकते, जास्त मायनस होणार नाही, हे लक्षात ठेवा. चला आता आजचा व्हिडिओ बघूया. तीन कंपन्याचे आपण रिझल्ट बघणार आहोत. त्याच्यामध्ये पहिली आहे AU small finance bank, 50% सेल्स वाढलेले आहेत आणि नेट प्रॉफिट 41% वाढलेला आहे. ह्याचा अपेक्षेचा चार्ट मी सगळ्यात शेवटी दाखवणार आहे तिन्ही ह्याचा. तर अपेक्षेचा चार्ट बघण्या अगोदर मार्केटनं काय केलेलं आहे हे बघू. मार्केट काय म्हणतंय तर मार्केटनं बघू शकता प्लसमध्ये क्लोजिंग आहे. आज जरी मार्केट मायनस होतं, बरेच शेअर खाली, जास्तीत जास्त शेअर खाली होते, पण प्लसमध्ये क्लोजिंग आहे. 2 टक्क्याची AU फायनान्समध्ये 2% आज तो वाढून बंद झालेला आहे. चार्ट जर बघितला इथं आपण हे बघू शकतो, 594वर ही कंपनी ट्रेड करत आहे सध्या, फायनान्स क्षेत्रातली कंपनी. आणि मार्केट कॅप जर बघितलं तर 44,000 करोडचं मार्केट कॅप आहे. PE 21चा, ROC 7.71, ROE 13, face value 10ची, 28ची profit growth आणि 22.9ची प्रमोटर होल्डिंग आहे. EPS जर बघितले तर EPS वाढत आहेत. मध्ये मध्ये डीप आपल्याला इथंही पाहायला मिळाली होती, परंतु त्याच्यानंतर वाढली. आता पुन्हा EPS वाढायला सुरुवात झालेली आहे. मिडियन पी जो आहे 30चा, जवळपास 31चा, त्याच्या खाली कंपनी जवळपास 20-22च्या आसपास आपल्याला मिळत आहे. ह्या कंपनीचे आपण इथं रेव्हेन्यू बघू. मार्च 2013पासूनचे 438 करोडचे रेव्हेन्यू आहेत, 14,600पर्यंत आलेत आणि नेट प्रॉफिट 80 करोडचं हे 19,073 करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. बघू शकता सेल्सही डबल डिजिट आहे, प्रॉफिटही चांगला आहे. 3 वर्षामध्ये प्रॉफिट आपल्याला इथं मायनस झालेलं पाहायला मिळते, जे की आपण चार्टमध्ये मागं पाहिलं की EPS कमी झालेले होते, म्हणून आपल्याला 3 वर्षामध्ये इथं मायनस पाहायला मिळते. परंतु इथं कुठंही पैसा बनलेला नाही. बघू शकता 5 वर्षामध्ये 2 टक्क्याचा CAGR आहे, 3 वर्षामध्ये -2 आहे, तर चालू वर्षामध्ये -16 टक्क्याचा CAGR आहे. तर प्रॉफिट बघू शकता 5 वर्षात 32 टक्क्यानं वाढलेला आहे. तर 32 टक्क्यानं इथं CAGR आपल्याला भेटायला पाहिजे किंवा 35, 38, 40च्या आसपास, परंतु 2 टक्क्यानं मिळाला आहे. म्हणजे पैसे आपले आता जर गुंतवणूक केली तर आपले पैसे वाढू शकतात. आपल्याला कंपनी डिस्काउंटवर मिळत आहे. चार्ट जर बघितला तर बघू शकता कोविडचा हा टॉप आहे, तेव्हापासून हा रेजिस्टन्स कंपनी फेस करत चाललेली आपण इथं बघू शकतो वारंवार, बरोबर आहे. कोविडचा जिथं टॉप होता तिथंच कंपनी आज ट्रेड करत असलेली बघू शकता. ही डॉट डॉट रेषा जी दिसायली ती तिथलीच आहे. म्हणजे कोविडच्या पडण्याच्या अगोदर कंपनी जिथं ट्रेड करत होती त्याच पैशावर आज आपल्याला मिळते. म्हणजे 5 वर्षापूर्वी कंपनी जिथं ट्रेड करत होती तिथंच आपल्याला मिळते, म्हणून 5 वर्षाचा CAGR फक्त 2चा आपल्याला पाहायला मिळालेला आहे. तर ही संधी आहे. कंपनी आता इथून साईडवेज चालत असलेली आपण इथं बघू शकतो, ही साईडवेज चालत आहे. तर आता ही आपल्याला जवळ बॉटमच्या एकदम जवळ भेटत आहे. हा सपोर्ट जो आहे त्याच्या कंपनी जवळ भेटत आहे. इथून गुंतवणूक केली तर पुन्हा ती इथपर्यंत सहज जाऊ शकते. तर आणि दीर्घकाळासाठी ठेवण्यासाठी चांगली आहे, कारण 5 वर्षे इथं कंपनी आपली ही चाललेली नाही. म्हणून जेव्हा आता ही चालेल तेव्हा ह्या 5 वर्षाची पूर्ण भरपाई तिला इथं करणं आहे. त्याच्यानंतर विष्णू केमिकल हिचे रिझल्ट आलेत, इथं बघू शकता 22 टक्क्यानं सेल्स वाढलेले आहेत आणि 66 टक्क्यानं प्रॉफिट वाढलेला आपण बघू शकतो. मागच्या वर्षी प्रॉफिट 20.8 होतं, तर ते आता 34.4 करोड झालेलं आहे.
मार्केट काय म्हणतंय? मार्केट बघू शकता, 2 टक्क्याची विष्णू केमिकलमध्ये वाढ आहे, 433वर तो आलेला आहे. इथं जर पाहिलं तर केमिकल क्षेत्रामधली ही एक चांगली कंपनी आहे. इथं बघू शकता, 433वर आलेली 2 टक्क्याची वाढ आहे आणि मार्केट कॅप जर बघितलं तर 2800 करोडचं आहे, म्हणजे कंपनी छोटी आहे. 24चा PE, ROC 20, ROE 18, face value 2ची, 5.91ची profit growth आहे आणि 68 टक्क्याची प्रमोटर होल्डिंग आहे. इथं जर पाहिलं तर केमिकल क्षेत्रामध्ये बऱ्याच कंपन्या, चांगल्या चांगल्या कंपन्या प्रॉफिट कमीमुळं मायनस झालेल्या आहेत. हिलाही प्रॉफिट कमी झाले होते, आता साईडवेज झालेले आहेत. इथून इथपर्यंत तर चांगली EPS वाढलेले आहेत, परंतु त्याच्यानंतर कमी, आता साईडवेज झालेत. कदाचित इथून पुढं वाढू शकतात, कारण आता प्रॉफिट चांगले आलेले आपण आता बघितलेले. इथं अजून अपडेट व्हायचं राहिलेलं आहे. ह्या कंपनीचे आपण इथं बघू शकतो, सेल जर बघितले तर 418 करोडचे सेल्स आहेत. मार्च 2015ला 1354 करोडपर्यंत आलेले आहेत. नेट प्रॉफिट बघू शकता, 22 करोडचं 115 करोडपर्यंत कंपनी घेऊन आली. सेल्स आणि प्रॉफिट आपल्याला चांगले पाहायला मिळतात. चालू वर्षामध्ये प्रॉफिट आणि सेल्सला प्रॉब्लेम असलेला आपण इथं बघू शकतो. गुंतवणूकदाराला पैसा किती बनवला आहे तर बघू शकता, सरळ सरळ 10 वर्षात 10 पटपेक्षा जास्त पैसा बनवला आहे. 26 टक्क्याचा CAGR असेल तर 10 पट पैसा बनतो. 28 टक्क्याचा CAGR दिलेला आहे, म्हणजे 10 पटपेक्षा पैसा जास्त बनलेला आहे. फक्त अशा कंपन्या टिकून राहावं लागेल. 5 वर्षामध्ये 74 टक्क्याचा आहे आणि 3 वर्षात 26 टक्क्याचा CAGR आहे. चालू वर्षामध्ये 34 टक्क्याचा CAGR या कंपनीनं बनवून दिलेला आहे. रिझर्व्ह बघितलं तर 747 करोडचं रिझर्व्ह आहे आणि 342 करोडचं कर्ज कंपनीवर पाहायला मिळते. चार्ट बघू शकता, हा साईडवेज चालत होता. इथं बघू शकता, जवळपास 2022पासून कंपनी ही साईडवेज चालत असलेली आपल्याला बघायला मिळाली, परंतु त्याच्यानंतर इथं ब्रेकआउट झालं. वर गेल्यानंतर आता कंपनी वरच्या साईडला चालू आहे. सध्या जर पाहिलं तर आपण कंपनी इथं सपोर्टच्या जवळ भेटत होती. सध्या थोडीशी वर निघाली, 433वर कंपनी ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. ही पण कंपनी चांगली आहे, यावर तुम्ही अभ्यास करू शकता. त्याच्यानंतर IEX, Indian Energy Exchange, 14% sales वाढलेले आहेत आणि प्रॉफिट 15 टक्क्यांना वाढलेलं आहे. मागच्या वर्षी 89.3 टक्क्याचं प्रॉफिट होतं, 89.3 करोडचं प्रॉफिट होतं, ते आता 103 करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. मार्केट काय म्हणतंय तर बघू शकता, 1.13 टक्क्याची वाढ आहे, 169वर कंपनी आलेली आहे. IEXचं जर आपण इथं मार्केट कॅप जर बघितलं तर फक्त 15,000 करोडचं मार्केट कॅप पाहायला मिळते. 38चा PE आहे, 50चा ROC, ROE 37, दोन्ही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू 1ची आहे, 20ची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि प्रमोटर होल्डिंग आपल्याला 0 0 पाहायला मिळते. इथं जर पाहिलं तर कंपनीचे EPS इथं वाढत होते, इथं कमी झाल्यामुळं शेअर पडलेला आहे. जो की शेअर वर भरपूर गेला होता, तर त्याच्यानंतर शेअर पडलेला इथं पाहायला मिळालेला आहे. परंतु त्याच्यानंतर EPS हे वाढत गेलेले बघू शकता आणि जसे EPS वाढत गेले तसा शेअर पण वर वाढत गेलेला आपल्याला इथं चार्टमध्ये पुढं बघायला मिळेल.
इथं बघू शकता, सेल्स मार्च 2013पासूनचे 138 करोडचे सेल्स आहेत, ते 515 करोडपर्यंत आलेले आहेत. 66 करोडचं प्रॉफिट हे 398 करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. सेल्स प्रॉफिट इथं जर पाहिलं तर आपल्याला डबल डिजिट आहे, पण लोअर डबल डिजिट म्हणायला हरकत नाही. प्रॉफिटही थोडेसे डबल डिजिट आहेत, पण अजून 20पर्यंत असते तर चांगली गोष्ट झाली असती. इथं बघू शकता, गुंतवणूकदाराला 5 वर्षामध्ये 23 टक्क्याचा CAGR बनवून दिलेला आहे. 3 वर्षात -11%, तर चालू वर्षामध्ये 23 टक्क्याचा CAGR ह्या कंपनीनं बनवून दिलेला आहे. इथं बघू शकता, रिझर्व्ह जर कंपनीचं पाहिलं तर रिझर्व्ह आहे 926 करोडचं. कर्ज बघू शकता, 8 करोडचं कर्ज कंपनीवर आहे. चार्ट जर बघितला तर जसे प्रॉफिट पडत होते तशी कंपनीही पडली. प्रॉफिट जसे वाढत आहेत तर कंपनीही वाढत आहे आणि मोठा एक you pattern, कटोरा पॅटर्न म्हणायला हरकत नाही. एक चांगला गोल व्यवस्थित कटोरा बनत असलेला आपल्याला इथं दिसत आहे. आणि इथं बघू शकता की इथंही जेव्हा शेअर वर गेला होता, हा दोन वेळेस खाली आला, पुन्हा वर गेलेला आहे. इथंही आता दोन वेळेस खाली खाली आला, वर गेला. म्हणजे हा इथं एक डब्ल्यू पॅटर्न झाला, इथं एक डब्ल्यू पॅटर्न तयार करत आहे कंपनी. इथंही सपोर्ट घेतला होता, इथंही तसाच सपोर्ट घेत आहे. तर इथून पुन्हा 320पर्यंत जायला कंपनी तयारी करत असलेली आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. आता तुम्हाला अपेक्षेचे दोन चार्ट इथं दाखवतो. वेगवेगळ्या शेअरची नावं इथं बघू शकता. तुम्हाला घ्यायचा आता स्क्रीनशॉट ह्याचा काढून घेऊ शकता. त्याच्यानंतर दुसरा एक चार्ट आहे, हाही तुम्ही बघा. दोन्ही चार्टचे तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. व्हिडिओ हा अभ्यास म्हणून बनवला आहे. ह्या व्हिडिओवर तुम्ही चर्चा करा, अभ्यास करा आणि नंतरच खरेदी विक्रीचा निर्णय घ्या. कोणताही कॉल किंवा टिप्स नाही. व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.